लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारच्या काही महत्त्वाच्या अपडेट ज्या मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासोबतच जून जुलैच्या हप्त्याचं स्टेटसही सांगणार आहे. आणि दोन गोष्टी आहेत, एक आनंदाची बातमी आणि एक चिंतेची बातमी. चिंतेची बातमी कोणती आहे हे सुद्धा सांगणार आहे. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपण घेणार आहोत. या अगोदर तुम्ही जर व्हिडिओसाठी नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, जून जुलैच्या हप्त्याबद्दलची सध्या चर्चा चालू असताना त्या लाडक्या बहिणींचं काय ज्यांना जूनचा हप्ता आणखीन आलाच नाही, मग त्यांच्यासाठी आता सरकारने नवीन आखणी तयार केली आहे. सरकार जे आहे त्या लाडक्या बहिणींना आता पंधराशे पस पंधराशे एकदाच तीन हजारची डी बी टी देणार आहे. मात्र आता ह्या लाडक्या बहिणींना डी बी टी केव्हा पडणार आहे, तर मात्र ह्या जुलै महिन्याच्या शेवटी पडणार आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेचा नवा अपडेट जे आहे आपल्याला सांगतो की राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय जाहीर आहे. लाडक्या बहिणींना जून व जुलै महिन्याचा एकत्र हप्ता जे आहे मिळणार आहे. मात्र ह्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे ज्यांना जे आहे पंधरा जूनचा हप्ता आला नव्हता, म्हणजेच त्यांचा बारावा हप्ता मिस होता, त्यांना बारावा आणि तेरावा एकत्र मिळणार आहे. म्हणजेच बहिणींना पंधराशे प्लस पंधराशे मिळणार आहेत. ही गोष्ट सत्य आहे, कारण ह्या बहिणींना जे आहे दीड हजार रुपये यासाठी मिळणार आहेत की त्यांना जे आहे ब बारावा हप्ता एक्स्ट्राचा आला नव्हता, बारावा हप्ता आला नव्हता आणि मग जूनचा बारावा गेल्यानंतर जुलैचा सुद्धा तेरावा हप्ता सोबतच देणार आहेत. म्हणून हे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. वितरण अद्याप सुरू झालेलं नाही, लवकरच सुरुवात होईल. मात्र ह्याचं वितरण जे आहे जून जुलैच्या शेवटच्या आठवड्यात सुरू व्हायचा नवीन जे आहे माहितीप्रमाणे अंदाज येतो. म्हणजेच किती तारखेला, तर पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान वितरण सुरू होऊ शकतं. म्हणजेच प पंचवीस ते अठ्ठावीस समजा. ठीक आहे. बँक खात्यावर नियमित लक्ष ठेवण्याचं आवाहन जे आहे आपण करत असतो. लाभार्थींनी आपले दस्तऐवज अद्ययावत ठेवावे. जे काही आपले डॉक्युमेंट आहेत ते सगळे एकदा चेक करून घ्यायचे. अडथळा आल्यास तलाठी, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधावा. जर आपल्याला आणखीनही दहावा, आठवा, सातवा, सहावा, पाचवा, चौथा असे कोणतेच हप्ते नाही आले, मात्र बऱ्याच कमेंटमध्ये मी असं ऐकलं आहे की मला नववापर्यंत हप्ता रेग्युलर आला, पुन्हा नाही आला. कोणी सांगितलं की मला मागचे तीन हप्ते जे आहेत आले नाहीत. मग अशा लाडक्या बहिणींनी जे आहे आपला फॉर्म तपासण्यासाठी आपल्याला जर ऑनलाईन जमत नसेल तर ग्रामसेवक किंवा तलाट्याकडून संपर्क साधून त्यांच्याकडून अधिकची माहिती घ्यायला पाहिजे आणि आपला फॉर्म तर ऑनलाईन तपासला तरी चालू शकतो. मग तिथं आपल्या फॉर्मचे स्टेटसमध्येच आपल्याला काही गोष्टीचे उत्तर भेटून जातील. यानंतर मात्र बघा, लाडकी बहीण पात्रता अटी काय सांगतात. आता बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि मी जसं तुम्हाला रेग्युलर सांगायलो की रोज पात्रता जे आहे फॉर्म तपासले जात आहेत. रोजच्या रोज जे आहे अशा महिलांची यादी काढली जात आहे ज्यांनी जे आहे बोगस पद्धतीनं फॉर्म भरले आहेत. मी तुम्हाला खूप दिवस झाले या गोष्टीची माहिती देत होतो की पात्रतेचे फॉर्म जे आहेत तपासत आहेत, निकष तपासत आहेत, किती अडीच लाखाच्या वर उत्पन्न आहे का, बँकेत जे आहे तुमचा अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर मात्र तुम्ही याच्यामध्ये पात्र होऊ शकत नाही. आता बघा, मी काही गोष्टी सांगतो तुम्हाला. आता तुमचं वय जे आहे एकवीस ते पासष्ट असावं लागतं. साधे सोपे नियम आहेत, बरोबर आहे. तुमचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान आहे. बँक खाते तिच्या नावानं असणं आवश्यक आहे आहे. रोजंदारी शेतमजुरी करणाऱ्या महिलांना प्राधान्य आहे. महिला करदात्या नसाव्या. आता जे गोष्टी आपल्याला दोन तीन दिवसात घडत आहेत की बऱ्याच लाडक्या बहिणीचे अपात्र फॉर्म होत आहेत, तर त्या महिला करदात्या पण होत्या त्यामध्ये काही, याच्यामुळे जे आहे काही महिलांना वगळण्यात आलं. मात्र तेही एक कारणच आहे, बाकीचेही त्यांच्यासोबत कारणं होती, जसं की कार नावावर होती, घर नावावर होतं, अशा पद्धतीचे कारणे होती. एकाच घरातून एकाच महिलेला लाभ मिळतो, मात्र ती महिला जी आहे एक बायको असेल तर तिला मुलगी असेल तर दोन जणींना लाभ भेटतो, तिसऱ्या जणीला लाभ भेटणं आजपर्यंत मी ऐकलं नाही. आधार, बँक पासबुक, रहिवासी पुरावा आवश्यक आहे. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, लाडकी बहिण योजना ही बंद होणार नाही, एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. काल एकनाथ शिंदेंना प्रश्न करण्यात आला की लाडक्या बहीण योजनेचं काय भविष्य आहे, लाडक्या बहिणीला पैसे कपातीला जे आहे तर तुम्हाला अडथळे येत आहेत. मग एकनाथ शिंदेंनी सांगितलं की लाडकी बहिण योजना बंद होणार नाही. काहीही या अफवांमुळे संभ्रम निर्माण झाला होता किंवा संभ्रम निर्माण होत आहे, मात्र ही योजना बंद होणार नाही. मुख्यमंत्री स्वतः पुढे येऊन आश्वासन दिले. यासोबतच मात्र मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे की ही योजना कोण कधीच बंद होणार नाही. म्हणजेच यांचं सरकार आजपर्यंत नाही आहे. योजना हे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुरूच राहणार आहे. लाडकी बहीण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुरूच राहणार आहे. बजेटमध्ये निधी देखील राखीव ठेवला आहे, कारण आता बजेटमध्ये जे आहे निधी देखील जे आहे राखून ठेवला आहे, कारण त्यांना ह्या जून जुलैचं जे आहे म्हणजे आपल्या जून जुलैसाठीच नाही आहे तर पूर्ण बारा महिन्याचं बजेट त्यांना ठेवावं लागतं राखीव, आणि त्यांनी हे ठेवलेलं आहे. गरजू महिलांसाठी ही योजना महत्त्वाची आहे. विरोधकांना आरोप मुख्यमंत्र्यांनी सडो सडेतोड उत्तर दिलं. मात्र आता महिलांना एकवीसशे रुपयाचं काय हा प्रश्न पडतच असेल. मात्र आता मी तुम्हाला सांगतो की ही सध्याची छाननी खूप महत्त्वाची आहे. सध्या अपडेट येत आहे की दर प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरपूर लाडक्या बहिणीची जी आहे अपात्रतेची मोठ्या प्रमाणात यादी येत आहे आणि या यादीमध्ये कोणत्या लाडक्या बहिणीच्या नावावर स्वतःचं मोठं घर आहे, कोणाचं कार आहे, कोणाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलांनीही फॉर्म भरलेले होते. तर यामुळे या सगळ्या प्रश्नाला जे आहे सरकार शांततेने उत्तर देत आहे. मात्र कशा पद्धतीने पा फॉर्म जे आहे अपात्र होत आहेत, तर तुम्ही चुकीची माहिती भरल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी बरोबर माहिती भरली त्यांच्यासाठी यामध्ये को भ्यायची काहीही गरज नाहीये. त्या लाडक्या बहिणींना यामध्ये काहीही भ्यायची गरज नाहीये. फॉर्म अपात्र होणार नाहीत, ही गोष्ट समजून घ्या. आता राहिला राहता प्रश्न जून महिन्याचा, तर जून महिन्याचे पैसे तुम्हाला जुलैसोबत भेटणार आहेत. त्याच्यामुळे निश्चिंत आणि चिंतामुक्त राहा. बस लाडक्या बहिणींनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.